प्रशिक्षणार्थी बांधवांना तसेच लाडके भाऊ लाडक्या बहिणींना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं नमस्कार. जय मल्हार, जय भीम, संविधान. 18 ऑक्टोबरपासून आज 9 दिवस, 8 दिवस पूर्ण झाले. हे 9व्या दिवसाची सुरुवात. बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. काळी दीपावली केली, 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी. परंतु या हरामखोर राज्याचे शासन आणि केंद्राचे शासन यांची लबाडाची अवलाद आहे. यांनी माझ्या 2.5 कोटी धनगर बांधवांना पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देण्याचं वचन देऊन 2014 साली मतदान घेतलं आणि 2024मध्ये माझ्या लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींना कायमस्वरूपी परमनंट नोकरी देण्याचं वचन देऊन त्या आरामखोरांनी आम्हाला घरी पाठवलं. मी 334 दिवस अखंड 11 महिना जिल्हा परिषद शाळेत वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझी नोंद आहे. 11 महिने काम करून घरचा रस्ता पाठवला. अनेक आंदोलने केले. 16 दिवस अन्नत्याग उपोषण केला. हे 9 दिवस आणि मागे 3 दिवस धरणे आंदोलन केलं. एवढा बलिदान देऊन सुद्धा हे हरामखोर लक्ष देत नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धुळ्याला येऊन भेट देऊ शकत नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री <clears throat> एकनाथ शिंदे मामाच्या गावाला ठाण्याला जाऊन तिथं भेट देऊ शकत नाही. ही नालायकांची पैदास आहे. यांनी आतापर्यंत आमची फसवणूक केली आणि यांना येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकाच्या वेळेस महाराष्ट्रातील जनता या लबाडांना त्यांची लायकी दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण आम्ही काळी दीपावली केली. आज आपण म्हणतो यांना असं का बोलतात? अरे, संविधानिक पदावर असताना यांना जरी खोटे आश्वासन देतात आणि ते पाळू शकत नाही, तर माझ्या बापाचं संविधान संपवण्याच्या मार्गावर आहेत. हे देशद्रोही आहेत, हे संविधानाचे विरोधक आहेत. म्हणून या लोकांना आपण चांगलं बोलायचं का? हा चिंतेचा विषय आहे. कारण त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने मी अनेक वेळेस निवेदनं दिले, आंदोलनं केले, अन्नत्याग उपोषण केलं. मी आरोग्य सेवक 1,25,500हून अधिक लोकांचा जीव वाचवला, हजारो लोकांना रक्तदान केलं आणि 1,75,000 तरुणांचा रोजगारासाठी स्वतः अन्नत्याग करून मरणाच्या वाटेवर बसलो, तरीसुद्धा या आरामखोरांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं. मग यांना चांगलं बोलायचं का? हा चिंतेचा विषय आहे. कारण हे राज्याचे मुख्यमंत्री नसून हे आपल्या राज्याचे फसवणूक सरकार आहे आणि या फसवणूक सरकारचा आपण निषेध करूया आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या शिट्यांना आपण यांची लायकी दाखवूया.
म्हणून माझ्या महाराष्ट्रातील धनगर समाजाला एकच सांगायचं आहे, आपल्या मुलांचं शिक्षण, आपल्या मुलांचं नोकरी. मी स्वतः धनगर आहे. आपल्या मुलांचं शिक्षण आणि नोकरीला जर अडचण देत असतील तर आपण यांच्या चपला उचलायच्या का? प्रशिक्षणार्थ्यांना मला तेच विचारायचं आहे की आपण यांना जशाचं तसं उत्तर द्यावं, एवढंच बोलतो. आणि भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आपण कोर्टात याचिका दाखल करू आणि कोर्टामध्ये कलम 14, 16, 21, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 ए जे तसेच आंतरराष्ट्रीय UDAR या कायद्याने आपल्याला 100% नोकरी मिळेल. माझा जिल्हा परिषद शाळेमध्ये हुद्दा लागलेला आहे. कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून अभिलाल दादा देवरे यांचं नाव आहे. म्हणून तुम्हाला कामगार कायदा लागेल, आंतरराष्ट्रीय UDAR लागेल, मी बलिदान दिलेलं आहे, स्वातंत्र्याचा कायदा लागेल, 100% यश मिळेल आणि हा माझा लढा अखंड चालू राहील. आज 9वा दिवस, पुढे सुद्धा माझा हा लढा मी बंद करणार आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम.